नमस्कार, मी रिजवान शेख, मुख्याध्यापक, बालभारती विद्यालय, सोलापूर. आज मा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे यांचे परीक्षा केंद्र क्रमांक तीस वीसमध्ये आज पहिला पेपर मराठीचा आहे, तो आज सुरू झालेला आहे. या ठिकाणी सर्व स बोर्डाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार व आपले सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब व जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी सन्मान्य सचिन जगताप साहेब यांच्या काॅपीमुक्त अभियाना काॅपीमुक्त अभियानाबाबतच्या शासन आदेशाच्या निर्गमनुसार त्यांनी सांगितलेल्या सर्व मार्गदर्शक सूचनानुसार या ठिकाणी आज परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरळीतपणे सुरू झालेली आहे. आमच्या परीक्षा केंद्रावर एकूण चौदा ब्लॉक असून साडेतीनशे विद्यार्थी समाविष्ट झालेले आहेत. परत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एक स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांचे लेखनिकांची रीतसर परवानगी घेऊन त्यांनाही या ठिकाणी प्रविष्ट करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपल्याकडं महिलांसाठीही एक स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. बोर्डाने सांगितल्याप्रमाणे एक आपल्या भावना ऋषी आरोग्य केंद्रातील नर्स जे आहेत त्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. प्राथमिक उपचार केंद्र हेही यावर्षी कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. त्यानुसार भावना ऋषी आरोग्य केंद्राच्या सिस्टरसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानुसार अंगणवाडी सेविका त्यांनाही या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे व शाळेतील सर्व शिक्षकवृंद व माझा सहकारी शिक्षक स्टाफ या सर्वांनी परीक्षेला प्रामुख्याने उपस्थित राहून बोर्डाच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे या ठिकाणी कामकाज सुरळीतपणे सुरू झालेलं आहे. साडे दहा वाजता विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग होतं, त्यानुसार सर्व विद्यार्थी साडे दहा वाजता परीक्षा केंद्रावर पोहोचलेले आहेत. मराठी विषयाचा पेपर या ठिकाणी अत्यंत पारदर्शक पद्धतीने व वेळेवर सुरुवात झालेली आहे. असं आ पुढील या इयत्ता दहावीचं वर्ष हा विद्यार्थ्यांसाठी खूप आवश्यक वर्ष असतो. त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी हा दहावीचा विद्यार्थ्यांना पहिला बोर्डाची परीक्षा असते. त्यांना सामोरे जाताना भीती वाटत असते, परंतु या ठिकाणी मुलांना गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. त्यांचा आत्मविश्वासही नक्कीच वाढलेला आहे व अगदी खेळीमेळीच्या वातावरणात, तणावमुक्त वातावरणात व बोर्डाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार या ठिकाणी परीक्षेची काटेकोर अंमलबजावणी सुरू आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.